मला तर बाई काही पटत नाही. आमच्या वेळेस असं काही नव्हतं, सुजाता म्हणाली. मम्मी, आता जमाना बदलला. तुमच्यासारखं बुरसटलेल्या विचारांचं राहून कसं चालेल? गार्गी बेफिकिरीपणे बोलली. पहा हो, ही काय म्हणते ते. सुजाता गार्गीच्या बाबांकडे म्हणजे अशोककडे पाहून म्हणाली. जाऊ दे सुजा, चालायचंच. आपल्यालासुद्धा बदलत्या काळानुसार आपली मते बदलावे लागतील. जाऊ दे गार्गीला. अभिजीत आणि त्याची फॅमिली घरंदाज आहे, तेव्हा काळजी करण्याचे काही कारण नाही. अशोकची परवानगी मिळताच गार्गी खूप आनंदित झाली. चला मी जाते बॅग भरायला, दुपारी शॉपिंगला सुद्धा जायचंय, असं म्हणून गार्गी तिच्या खोलीत निघून गेली. तेवढ्यात तिला अभिजीतचा फोन आला. झाली की नाही प्री वेडिंग शूटला जायची तयारी गार्गी डार्लिंग? हो हो, तेच सुरू आहे, गार्गी लाजत म्हणाली. उद्या मी बरोबर घ्यायला येतो सकाळी 9 वाजता, सो बी रेडी. अभिजीतने आणखी काहीतरी गोड संबोधन गार्गीसाठी वापरले. तशी तिने लाजतच फोन ठेवला. दुपारी गार्गी शॉपिंगसाठी तिच्या मैत्रिणीबरोबर गेली. बरेच वेगवेगळे फॅशनेबल कपडे, कॉस्मेटिक घेऊन ती संध्याकाळपर्यंत आली. एकंदरीतच गार्गी भलतीच खुश आणि एक्सायटेड होती. गार्गीची आई सुजाता गार्गीशी काहीही न बोलता तिला ऑब्झर्व करत होती आणि मनाशीच म्हणत होती, काय बाई आजकालची पिढी, जरासुद्धा प्रगल्भता नाही, सगळ्याच बाबतीत उथळपणा. लग्न करायचं नंतर हवं तिथे जायचं फिरायला, पण नाही, ह्यांना सगळं आधीच करायला घाई असते. काय तर म्हणे प्री वेडिंग, एक एक खूळ काही, दुसरं काय. तिला असा विचारात पाहून अशोक तिच्या खांद्यावर थोपटत म्हणाला, नको इतका विचार आणि काळजी करू. अभिजीत आणि गार्गी दोघेच कुठे जाणार आहेत त्यांच्या फार्म हाऊसवर? त्यांचा मित्रसुद्धा जाणार आहे स्वप्नील, तेव्हा बी रिलॅक्स. रात्रीचे जेवण झाल्यावर रोजच्यासारखं गार्गीला 10 वाजता अभिजीतचा फोन आला. दोघांच्या गप्पांना जसा पूर आला होता. जवळपास रात्री 12 वाजेपर्यंत दोघे बोलत राहिले. शेवटी 12 वाजल्यावर गार्गीने अभिजीतला भानावर आणले. अरे बघ किती वाजले, उद्या निघायचं आहे ना लवकर, मग आता ठेव बरं फोन. तुझ्याशी सारखं बोलतच राहावं वाटतं बघ गार्गी, कळलंच नाही कधी 12 वाजले. चल काहीतरी तुझं कवी अभिजीत. गार्गी खळखळून हसत म्हणाली व पुढे बोलली, आणि हो, फोटोग्राफरला सांगितलं ना आठवणीने. हो राणी सरकार, मी ठेवते फोन. गार्गीने हसतच फोन ठेवला. रात्री बराच वेळ उत्साहित असल्यामुळे गार्गीला झोप आली नाही. मग केव्हा तरी तिचा डोळा लागला. सकाळी तिला जाग आली ते बाबांच्या आवाजाने. गार्गी उठ, 8 वाजले, अभिजीत येईल तासाभरात, तोवर आवरून घे. गार्गी खडबडून जागी झाली. भराभर तिने सगळं आटोपलं आणि नाश्त्याला डायनिंग टेबलजवळ बसली. सुजाताने तिच्या ड्रेसकडे बघून नाक मुरडलं. तिच्याकडे न बोलताच नाश्ता वाढला. गार्गीने भराभरा घास कोंबले आणि तेवढ्यात खाली गाडीचा हॉर्न वाजला. आला वाटतं अभिजीत, चला आई बाबा निघते मी, म्हणत घाईघाईने गार्गी बॅग घेऊन निघाली.
निळा टँक टॉप आणि काळी शॉर्ट्स घातलेल्या गार्गीकडे अभिजित बघतच राहिला. शेवटी त्याच्या डोक्यावर टपली मारून गार्गी म्हणाली, उशीर होत नाहीये का? अरे हो हो, स्वप्नील निशालाही पिकअप करायचे आहे नाही का? अभिजित म्हणाला. हो तेच तर म्हटलं मी, गार्गी म्हणाली. गार्गी, एक आयडिया करायची का? कोणती आयडिया? स्वप्नील निशाला कटून आपण दोघंच जायचं का? अभिजित डोळे मिचकावत म्हणाला. काही नाही, तसं ठरलं तसंच करू आपण, गार्गी अभिजितच्या दंडाला बारीक चिमटा घेत म्हणाली. तसं अभिजितने जरा नाराजीनेच कार पुढे नेली. कार स्वप्नीलच्या घरासमोर येऊन थांबली. स्वप्नील आणि निशा रेडीच होते. चौघे मिळून गाडीत मस्त हास्य विनोद करत अभिजितच्या फार्म हाऊसवर पोचले. अभिजितचे फार्म हाऊस फार प्रशस्त होते. मोठी लिव्हिंग रूम, डाव्या बाजूला दोन दोन बेडरूम्स होत्या. तसेच घरापुढे मोठे अंगण, बराच मोठा एरिया होता. अंगणाच्या डावीकडे मोठा स्विमिंग पूलसुद्धा होता. सभोवताली पेरू, लिंबू, आवळे, बोरं अशी बरीच झाडं होती. टेरेसवर मोठा झोपाळा होता आणि फुलांचे रोप लावले होते. अभिजित, गार्गी आणि स्वप्नील, निशा आता फ्रेश झाले. थोड्याच वेळात फोटोग्राफरसुद्धा आला. गार्गीने बराच मेकअप केला. निशाने तिला मेकअप करण्यासाठी मदत केली. अनेक प्रकारचे वेस्टर्न आउटफिट गार्गीने काल शॉपिंग करून या फोटोशूटसाठी आणले होते. गार्गी, आवरलं की नाही? अभिजितने आवाज दिला. चल गार्गी, आवर लवकर, काही सनसेटचे सुद्धा फोटो घ्यायचे आहेत, निशा म्हणाली. हो हो, झालंच माझं, गार्गी आवरून समोर अंगणात आली. अभिजित आणि गार्गी मस्त नटले होते. फोटोग्राफरच्या सल्ल्याने ते वेगवेगळ्या पोजमध्ये फोटो काढून घेऊ लागले. हां, आता हा हात त्यांच्या खांद्यावर ठेवा, आता इकडे पहा, आता थोडं एकमेकांजवळ सरका, आता दोन्ही हात एकमेकांच्या खांद्यावर ठेवून डोळ्यात डोळे घालून रोमॅन्टिकपणे एकमेकांकडे पहा, असे फोटोग्राफर त्यांना सूचना देत होता आणि त्या बरहुकूम ते करत होते. मधून मधून अभिजित गार्गीच्या कानात काहीतरी सांगत होता आणि ती खळखळून हसत होती. स्वप्नील, निशासुद्धा त्यांना प्रोत्साहन देत होते. अंगणात, झाडाजवळ, टेरेसजवळ, सूर्यप्रकाशात, सूर्य अस्ताला जाताना, चांदण्यात असे सर्वत्र आणि सगळ्या वेळेचे त्यांचे फोटो काढण्यात आले. वेस्टर्न कपड्याबरोबरच वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आणि नवनवीन फॅशनचे ब्लाऊज घालूनही गार्गीचे अभिजितसोबत फोटोशूट होत होते. तेवढ्यात पाऊस सुरू झाला. गार्गी आणि अभिजित भिजत होते. फोटोग्राफर म्हणाला की पावसातले सुद्धा काही फोटो काढून घेऊ, म्हणून त्यांनी पावसात सुद्धा काही फोटो काढले. अभिजित मोठ्या उत्साहात फोटो काढून घेत होता, पण गार्गी आता कंटाळली होती, म्हणून त्यांनी मग फोटो सेशन आवरतं घेतलं. कपडे वगैरे चेंज केल्यावर त्यांनी बाहेर पावसाची रिमझिम बघत फार्म हाऊसवर अभिजितच्या कुकनी बनवलेल्या रुचकर जेवणाचा आस्वाद घेतला. जेवण झाल्यावर काही वेळ गप्पा मारणे झाल्यावर अभिजित गार्गीच्या खोलीत झोपायला जात असलेला पाहून निशाने त्याला टोकलं, अरे अभिजित, तिकडे कुठे जातोयस? तुला आणि स्वप्नीलला एका खोलीत झोपायचं आहे. मी जाणार आहे गार्गीच्या खोलीत झोपायला.
काय निशा, तू असं काय करतेस बुरसटलेल्या विचारांच्या लोकांसारखे? आता 2 महिन्यात आमचे लग्न होणारच आहे, अभिजित बेफिकिरीपणे म्हणाला. हो बरोबर आहे, पण अजून 2 महिने बाकी आहेत ना? मग आता जा तुझ्या खोलीत, स्वप्नील येईलच थोड्या वेळात. निशा आपल्या मतावर ठाम आहे हे पाहिल्यावर अभिजितचा नाईलाज झाला. रात्री बराच वेळ गार्गी अभिजितची फोनवर चॅटिंग सुरू होते. शेवटी कधीतरी पहाटे पहाटे ते आपापल्या खोल्यांमध्ये झोपले. सकाळी सगळे आटोपल्यावर ते नाश्ता करून परतीच्या प्रवासाला लागले. दोन्हीकडे लग्नाची जय्यत तयारी सुरू होती. व्यवहार बैठकीचे ठरलं होतं त्यानुसार गार्गीचे आईवडील आहेर, भेटवस्तू, दागिने, कपडे लत्ते याची खरेदी करत होते. सगळं सुरळीत चालू असताना अभिजितच्या आईने अचानक मोठ्या रकमेच्या हुंड्याची मागणी केली. तो आकडा ऐकून गार्गीच्या आईवडिलांना घेरी यायचीच बाकी राहिली होती. त्यांनी अभिजितच्या आईला सर्वतोप्रकारे समजवण्याचा प्रयत्न केला, पण परिणाम शून्य. शेवटी त्यांनाही लग्न मोडावं लागलं. कदाचित अभिजितच्या आईला हेच अपेक्षित होतं. त्यांनी लगेचच ते त्यांचं लग्न दुसऱ्या एका श्रीमंत स्थळाशी ठरवलं. अभिजितने सुद्धा आईपुढे भुगुभुगू मान हलवली. गार्गीला अभिजितचे खूपच आश्चर्य वाटले. शेवटी तिने सुद्धा मूव्ह ऑन करण्याचे ठरवले. इकडे अभिजितचं लग्न झाले होते, पण महिन्याभरात अभिजित आणि त्याच्या आईचा तऱ्हेवाईक स्वभाव पाहून त्यांच्या बायकोने त्यांच्याशी घटस्फोट घ्यायची प्रक्रिया सुरू केली. काही काळाने अभिजित आणि त्याच्या बायकोचा घटस्फोट झाला. या दरम्यान गार्गीला एक स्थळ सांगून आलं होतं. सर्व बाजूने ते स्थळ उजवं होतं, त्यामुळे गार्गी आणि त्या मुलाचं सुजयचं लग्न ठरलं. गार्गी आनंदात होती, पण अभिजित घटस्फोटित असल्याने त्याला काही गार्गीचा आनंद पाहावला गेला नाही. त्याने एक विकृत आयडिया काढली. अभिजित गार्गीच्या होणाऱ्या नवऱ्याचा म्हणजे सुजयचा फोन नंबर कुठून तरी माहिती करून घेतला आणि त्याला त्यांचे मागे फार्म हाऊसवर पावसाळ्यात काढलेले आणि त्यांचे बऱ्यापैकी जवळ आलेले फोटो पाठवून दिले. ते पाहून सुजयचे डोके सटकले. त्यांनी गार्गीला त्याबद्दल विचारलं. गार्गीने ते फोटो खरे आहेत, पण त्यापलीकडे आम्ही मर्यादा ओलांडली नाही असे सांगितले. पण सुजयचा विश्वास बसेना. त्यामुळे दुर्दैवाने पुन्हा एकदा गार्गीचे लग्न मोडले. या प्रकरणानंतर गार्गीचे लवकर लग्न जमत नव्हते. आणखी एक दोनदा अभिजितने ते फोटो दाखवून गार्गीचे लग्न मोडले. शेवटी गार्गीला दुसऱ्या लांबच्या शहरात स्थलांतरित व्हावं लागलं. तेव्हा कुठे हो नाही नाही म्हणता म्हणता असे लग्न अखेर जमले. अशा प्रकारे प्री वेडिंग शूटमुळे गार्गीला आणि तिच्या पालकांना बराच मनस्ताप सहन करावा लागला. वेळीच तिने बेधुंद न होता तिच्या आईचे ऐकले असते तर कदाचित तिला होणारा त्रास टाळता आला असता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.